नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 5 October, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामधील सध्या पावसाचा जोर सध्या कमी झालेला आहे, म्हणजे कुठेतरी थोडाफार काही काही ठिकाणी थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. अन्यथा जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे दिवसभर आपल्याला कोरडे राहत आहे. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता कधी पाऊस पडणार ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि तसेच आहे आज आहे 4 October आणि आज 4 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यामध्ये आज आपण जसं की सांगितलं होतं की राज्यामध्ये आज दुपारनंतर फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळाले असेल आणि पावसाची शक्यता जी आहे शेतकरी मित्रांनो. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 October आणि आता सध्या जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडं राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये कुठेही कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आज रात्रीच्या दरम्यान. तसेच आता शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 5 October, आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाला उद्याच्याला सुद्धा आपल्याला जे आहे आजचे जसे वातावरण आपल्याला पाहायला मिळालेले आहे तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. आज जसं वातावरण आपल्याला पाहायला मिळाले सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडे पाहायला मिळाले आणि दुपारनंतर फक्त ढगाळ वातावरण राहिले आणि तसेच उद्यासुद्धा तसेच होणार आहे. उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यामधील हवामान पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल, सगळीकडे सूर्यदर्शन होईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहील उद्या सकाळच्या दरम्यान सकाळपासून ते दुपारपर्यंत. दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर ते सायंकाळपर्यंत राज्यातील फक्त जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि पावसाची शक्यता जे आहे शेतकरी मित्रांनो कोणत्याही भागामध्ये आणि कुठेही आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जसे की आज जसे वातावरण आपल्याला राहिले आहे, म्हणजे आज जसे वातावरण होते तसेच उद्यासुद्धा वातावरण तसेच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्यासुद्धा राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे आहे राज्यामध्ये आता पाऊस कधी येणार, तर राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, जसं की सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, राज्यामध्ये 6 तारखेपासून 6 ऑक्टोबरपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल असे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होतो. परंतु जे आता शेतकरी मित्रांनो, आता राज्यामधील आता वातावरणामध्ये थोडा बदल झालेला आहे आणि आता जे आहे राज्यामध्ये आता पाऊस 6 तारखेला नाही, 6 तारखेला नसून तर आपल्याला जे आहे राज्यामध्ये पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो 8 तारखेपासून सुरू होणार आहे. आणि 8 तारखेला जो पाऊस पडणार आहे तो फक्त पश्चिम महाराष्ट्रातील आणि कोकण भागामध्ये राहील आणि मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये का पाऊस पडणार नाही 8 तारखेला. फक्त जे आहे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामधील काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 9 तारखेच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि त्यानंतर मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे 9 तारखेच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे 9 सोलापूर भागामध्ये. आणि शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो पाऊस पडणार आहे तो पाऊस कधी पडणार, तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो पाऊस पडणार आहे तो 11 तारखेदरम्यान पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच आपल्याला जे आहे 10 तारखेदरम्यान उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. 11 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्येच पाऊस राहील आणि थोडाफार मराठवाड्यामध्ये राहणार आहे. आणि 12 तारखेलासुद्धा पाऊस राहणार आहे. 13 तारखेलासुद्धा राज्यामध्ये पाऊस राहील. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे राज्यामध्ये जवळजवळ 8 तारखेच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. 8 तारखेच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामधील पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे पावसाला. आणि त्यानंतर जे आहे 9 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे मुंबई, पुणे वगैरे भागामध्ये पाऊस राहील आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल 9-10 तारखेनंतर. आणि 10 तारखेपासून जे आहे शेतकरी मित्रांनो 11 तारखेपासून राज्यामध्ये जे आहे रोज कुठे ना कुठे भाग आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो फक्त राज्यामध्ये जे आपल्याला पुढील 2 ते म्हणजे 2 ते 6 फक्त 8-7 तारखेपर्यंतच म्हणजे 8 तारखेपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला असेच कोल्ड राहणार आहे 7 तारखेपर्यंत. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो तुमचे काही शेतीचे वगैरे काही कामे राहिले असेल तर शेतकऱ्यांनी जे आहे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपली शेतीची कामे करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये जे एकदा पाऊस सुरू झाल्यानंतर राज्यामध्ये जे आपला 11 तारखेनंतर त्यामुळे शेतकऱ्यांचे काय पिकाचे जे आहे नुकसान होऊ शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला चांगला पाऊस जे पाहायचं म्हणलं तर राज्यामध्ये चांगला जो पाऊस पडणार आहे तो 11 तारखेपासून पडणार आहे. आणि 8-9 तारखेलाच पाऊस सुरू होईल, पण 8-9 तारखेदरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये राहील पाऊस. आणि 9 तारखेदरम्यान मुंबई, पुणे वगैरे या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये थोडंफार जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल 10 तारखेदरम्यान. नाहीतर अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 9 तारखेदरम्यान सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला कोकण भागामध्ये राहणार आहे. 9 तारखेदरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सातारा, रत्नागिरी, सांगली या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि 10 तारखेच्या दरम्यान जे आपल्या शेतकरी मित्रांनो 10 तारखेदरम्यान विदर्भातील तसेच मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो फक्त पाऊस दुपारनंतरच राहील. सकाळच्या दरम्यान राज्यातील हवामान कोरडं राहील, फक्त दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान आपल्या जे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जसेच आपण जे आहे रोजचे दररोजचे आपण हवामान आपण जे या ठिकाणी सांगत असतो. आता उद्याचा हवामान आपण या ठिकाणी पाहिलेलाच आहे. तर उद्याच्या राज्यामध्ये सुद्धा आपल्याला आज जसे वातावरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे, आज जसे वातावरण राहिले आहे तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. उद्यासुद्धा राज्यामध्ये काय पाऊस पडणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आपले शेतीची जी कामे करायला असेल ती शेतीची कामे तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपले शेतीची जी कामे राहिले असतील शेतकऱ्यांनी आपली करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये जे एकदा पाऊस सुरू झाल्यानंतर राज्यामध्ये आता जे आहे रोजच भाग बदलत कुठे ना कुठे पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये जोरदार पडेल तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढचासुद्धा आपण या ठिकाणी अंदाज सांगणार आहे. तर राज्यामध्ये जर अजून काही बदल झाला व्हिडिओ वातावरणामध्ये जर अजून काही बदल झाले तर शेतकऱ्यांना नक्की या ठिकाणी सांगण्यात येईल. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होतो की 8 दिवसापूर्वी की राज्यामध्ये 6 तारखेपासून पाऊस पडणार, 6 तारखेपासून पाऊस पडणार. तर शेतकरी मित्रांनो, 6 तारखेपासून काय पाऊस पडणार नाही. 6 तारखेपासून काय राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार नाही. पावसाला सुरुवात कधी होईल? 9 तारखेपासून राज्यामध्ये चांगला पावसाला सुरुवात होईल. 9 तारखेपर्यंत राज्यामधील असेच वातावरण राहणार आहे, हवामान कोरडेच राहील. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले जे काय कामे राहिले असेल ते 9 तारखेपर्यंत म्हणजे बुधवारपर्यंत आपल्या शेतीची कामे ते शेतकऱ्यांनी आपली करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो.